जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 1 डिसेंबरला सासवड पुणे येथे श्री दत्त जयंतीनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या सासवड मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, उद्याच्या सासवड मैदानाचा लाईव्ह लॉट आज काढण्यात येत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची, मथुरची, मोरदरीच्या हरण्याची व पिंटू शेट मोडक वडके यांच्या सुंदर रूप कॉकटेलची चिठ्ठी नक्की कोणत्या गटामध्ये निघाली आहे ते. तर मित्रांनो, उद्याच्या सासवड मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेट धुमाळ यांच्या नवम हिंद केसरी बकासूरची चिठ्ठी ही गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 5मधून निघाली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या मोरदरीच्या हरण्याची चिठ्ठी ही गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 6मधून निघाली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या पिंटू शेट मोडक वडके यांच्या सुंदर रूप कॉकटेलची चिठ्ठी ही गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 4मधून निघाली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलभाई पाटील यांच्या बिनजोडच्या बेताब बादशाह मथुरची चिठ्ठी ही गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 2मधून निघाली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या पंचम हिंद केसरी सर्जाची चिठ्ठी ही गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 3मधून निघाली आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.